चाळीसगाव तालुक्यातील रोहिणी येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे चारित्राच्या चार संशयावरून पतीने पत्नीच्या डोक्यात दगड टाकून तिचा निर्गुण खून केला या घटनेने परिसरात एकच खडबड उडाली आहे भारताबाई कैलास गायकवाड असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे तर पती कैलास एकनाथ गायकवाड राहणार ओझर तालुका चाळीसगाव याला पोलिसांनी अटक केली चाळीसगाव तालुक्यातील ओझर येथील रहिवासी कैलास गायकवाड हा पत्नी हिच्या सोबत कामानिमित्ताने रोहिणी या गावी राहत होता दोघांमध्ये किरकोळ कारणावरून नेहमी वाद व्हायचे इतकेच नाही तर कैलास हा पत्नी भारताबाई हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला तिच्या सोबत वाद घालायचा तसेच तिचा छळ करायचा दरम्यान पाच एप्रिलला रात्री भारताबाई ही पती कैलास गायकवाड व मुलगी योगिता यांच्यासह घरात झोपली होती यावेळी कैलासने दगड डोक्यात टाकून हिचा खून केला यानंतर तो फरार झाला होता तसेच चाळीसगाव पोलिसांच्या डीबी पत्काची मदत घेत मारेकरी कैलास गायकवाड याला शोधून ताब्यात घेतले सुनील पाटील यांचा रिपोर्ट बुलंद पोलीस टाइम्स जळगाव